नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातुरात बंजारा समाजाचा विराट महामोर्चा, अनुसूचित जमातीतून बंजारा समाजाला आरक्षण देण्याची केली मागणी. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करून या गॅजेटमधील तरतुदीनुसार महाराष्ट्रातही बंजारा समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमातीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी 6 ऑक्टोबर रोजी सकल बंजारा समाजाच्या वतीने लातूर शहरात विराट महामोर्चा काढण्यात आला. सोमवारी जिल्हाभरातून दुपारपर्यंत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर हजारो बंजारा बांधव भगिनी एकत्र जमले होते. महामोर्चात सहभागी बंजारा बंधू भगिनींनी बंजारा संस्कृतीचे दर्शन घडवले. पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक नृत्य, पारंपरिक हलगी वादन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. दुपारी महामोर्चास प्रारंभ झाला. Doctor Ambedkar park, main road, Lokmanya Tilak Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, महामोर्चा जुने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर पोहोचला. तेथे महामोर्चाचे रूपांतर विराट सभेत झाले. यावेळी बंजारा समाजातील नेत्यांनी बंजारा समाजास हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण द्यावे अशी मागणी केली. शेवटी लहान मुलीच्या हस्ते प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सकल बंजारा समाजाच्या महामोर्चात बंजारा महिला भगिनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. मोर्चामध्ये सहभागी तरुणाच्या डोक्यावरील टोपीवर "मैं बंजारा" असा मजकूर होता. हातात सेवालाल महाराजांचा फोटो असलेले झेंडे होते. एकच लाल जय सेवालाल, एसटीतून आरक्षण द्या असा मजकूर असलेले फलक महामोर्चात सहभागी तरुणांच्या हाती होते. जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनावर शेषेराव चव्हाण, बाबूराव जाधव, संजय राठोड, संजय पवार, प्रदीप राठोड, सुरेश चव्हाण, बापूराव राठोड, राठोड गणपती, नागेश पवार, महेश चव्हाण, दीपक राठोड, रविकांत चव्हाण, अशोक राठोड, सुभाष राठोड, डॉक्टर विलास राठोड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
एसटी आरक्षण, एसटी आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.